उमरेड विधानसभा क्षेत्रांतर्गत येत असलेल्या तालुका बहुजन नागरिक सहकारी पतसंस्था भिवापूर येथील सभागृहात दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी मंगळवारला दुपारी 11 ते 4 दरम्यान बहुजन समाज पार्टी उमरेड विधानसभेच्या सौजन्याने तालुका झोन पक्ष संघटन पुनर्बांधणी संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. यावेळी उमरेड विधानसभा बहुजन समाज पार्टीचे पुनेश्वरजी मोडघरे यांच्या प्रमुख अध्यक्ष नेतृत्व तथा डॉक्टर वसंतजी खवास यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तालुका अध्यक्ष, कार्यकर्ता, पदाधिकारी, विधानसभा कमिटी यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्ष संघटन वाढवणे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत निवडणूक व इतर सामाजिक बांधिलकीच्या विषयावर महत्त्वपूर्ण विचार विमर्श करून पक्ष बांधणी तथा पक्ष जनहिताचे निर्णय घेण्यात आले. या प्रसंगी सर्वप्रथम फुले, शाहू, आंबेडकर तथा बहुजनांचे कैवारी, बहुजनांचे प्रेरणास्त्रोत असलेले माननीय कांसीरामजी या समस्त महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून वैचारिक बैठकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी वैचारिक बैठकीत फुले, शाहू, बाबासाहेब आंबेडकर, बहुजन कैवारी मान्यवर कांशीरामजी यांची विचारधारा देशव्यापी वृद्धिंगत होण्यासाठी गाव तिथे बूथ बांधणी करून कॅडर कॅम्प घेतले तरच पक्ष संघटन वाढेल व कार्यकर्त्यांनी खचून न जाता मोठ्या जोमाने पुढे होणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीसाठी मनात कोणतेही परस्पर मतभेद न ठेवता उत्स्फूर्तपणे स्वतःच्या जबाबदारी पूर्ण काम करावे व बूथ बांधणी करावी, असे मार्गदर्शन माननीय माजी प्रभारी नागपूर जिल्हा डॉक्टर वसंताजी खवास यांनी अध्यक्ष मार्गदर्शनात दिली आहे. तसेच या प्रसंगी प्रियाताई गोंडाने, प्रभारी नाजी कमिटी इन्चार्ज उमरेड विधानसभा व माननीय पुणेश्वर मोटघरे, अध्यक्ष उमरेड विधानसभा बसपा यांनी सुद्धा तालुक्यात पक्ष संघटन मजबूत व सशक्त करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण दिशादर्शक सूचना बैठकीत उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांना दिले. यावेळी भिवापूर तालुका झोनची कमिटीच्या नव्याने गठीत करण्यात आलेल्या पुनर्बांधणीत अध्यक्ष माननीय विजय दादाराव पाटील तास, उपाध्यक्ष माननीय किशोर मोहरे भिवापूर, सहसचिव प्रमोद बालकदास धनविजय मोखे बर्डी, सचिव राहुल तांबे वळद, सचिव जीवन मेश्राम मेढा, सचिव सिद्धार्थ गोवर्धन मालेवाडा, सचिव पंकज मेश्राम नांद, सचिव प्रवीण भगत नाड, सचिव शिवदास रामटेके कारगाव, सचिव चेतन मेश्राम वासी, BVF Ambadas Patruji Thaware Tatoli याप्रमाणे नवनियुक्ती कमिटी तयार करण्यात आली आहे. तसेच भिवापूर शहर कमिटीच्या पक्ष संघटन पुनर्बांधणीत अध्यक्ष बलवंत जांभूळकर धर्मापूर, उपाध्यक्ष अमर मेश्राम टीचर कॉलनी, महासचिव चंदू कांसीराम जनबंधू सुसुंद्री, सचिव दुधीरामजी जनबंधू ऑफिसर कॉलनी, सचिव संदीप खडसंग सिद्धार्थनगर, BVF Khandale Dighora, सचिव भगवान वासुदेव येवले परसोडी याप्रमाणे शहर कमिटी गठीत करण्यात आली आहे. पक्षाला अधिक सशक्त व सर्वव्यापी करण्यासाठी तथा महिलांच्या सशक्ती व सबलीकरण करण्यासाठी महिली विंग भिवापूरचे सुद्धा गठन करण्यात आले. या नवीन गठीत झालेल्या महिला विंगमध्ये तालुका आणि महिला विंग अध्यक्ष हिवताबाई वाळके धामणगाव यांची एकमताने निवड करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.